भ्रष्टाचार निर्मूलनासाठी लाचलुचपत प्रतिबंधक विभागातर्फे जनजागृती. भ्रष्टाचार हा देशाच्या विकासाला लागलेला कॅन्सर आहे. हा कॅन्सर दुरुस्त करण्यासाठी स्वतः जनजागृती सप्ताहानिमित्त लाचलुचपत प्रतिबंधक विभागातर्फे वरुड शहरातील सर्व शासकीय कार्यालयामध्ये नागरिकांमध्ये जनजागृती करण्यात आली. सविस्तर वृत्तानुसार 29 फेब्रुवारी ते 11 मार्च जनजागृती सप्ताह चालू आहे. या जनजागृती सप्ताहामध्ये नागरिकां सतर्क राहण्यासाठी तसेच लाच मागणाऱ्या अधिकाऱ्यांवर कारवाई करण्यासाठी नागरिकांनी समोर येण्यासाठी नागरिकांनी जास्तीत जास्त समोर येऊन निर्भीडपणे लाचलुचपत प्रतिबंधक विभागाला माहिती द्यावी. याकरता लाचलुचपत प्रतिबंधक विभागाच्या PI CK Misre व सहाय्यक चित्रा वानखडे चालक तथा त्यांच्या टीमने वरुड शहरातील डेपो परिसर, तहसील कार्यालय तथा इतर शासकीय कार्यालयामध्ये पोस्टर बॅनर लावून तथा नागरिकांना माहिती पुरवून नागरिकांमध्ये जनजागृती केली. यावेळी PI Mesre madam यांनी जनतेला आवाहन केले की शासकीय नोकर लाच मागत असल्यास नोकरदारांनी कायदेशीर मार्गाने मिळवणारे उत्पन्नापेक्षा जास्त उत्पन्न मिळवलं असल्यास स्वतःच्या पदाचा व अधिकाराचा दुरुपयोग करून स्वतःचा आर्थिक लाभ करून घेण्याकरता शासनाचे आर्थिक नुकसान लोकसेवकाने केले असेल तर अशा प्रकरणामध्ये तुम्ही थेट 7038971406 या क्रमांकावर संपर्क करण्याचे आवाहन मेसरे मॅडम यांनी केलं आहे.
नेमका तुमचा हा उपक्रम आहे आणि कशाबद्दल तुम्ही ही जनजागृती करत आहात?
नमस्कार, मी पोलीस निरीक्षक चित्रा मिसरे, लाचलुचपत प्रतिबंधक विभाग, अमरावती. आमच्या विभागातर्फे काल दिनांक 29/2/2024 पासून 7 दिवसांचा जनजागृती अभियान आयोजित करण्यात आलेलं आहे. या अभियानाअंतर्गत आम्ही सरकारी कार्यालयाला भेटी देणार आहोत आणि जनसामान्यांना भ्रष्टाचाराविरुद्ध लढा उभारण्यासाठी आणि पुढे येण्यासाठी आम्ही आव्हान देत आहे. आणि आम्ही याच्याद्वारे, पॉम्पलेटद्वारे आम्ही त्यांना माहिती देणार आहे की आमच्या कार्यालयाचा पत्ता ललित भवन, परांजपे कॉलनी, अमरावती येथे आहे आणि आमचा टोल फ्री क्रमांक 1064 आहे आणि लँडलाईनवर तुम्ही संपर्क साधू शकता. आणि या पॉम्पलेटमध्ये मी स्वतःचा पण मोबाईल नंबर दिलेला आहे. तर जे कोणी लोकसेवक तुम्हाला सरकारी काम करण्यासाठी लाच मागत असेल तर तुम्ही पुढाकार घेऊन पुढे यावे आणि आम्हाला संपर्क करावा, हे मी जनतेला आव्हान देत आहे.